नमस्कार मित्रांनो मी उदय लावड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबणेल बघितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार पण सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाज जरा मध्ये सोयाबीनचा भाव 100% होणार आता या ठिकाणी 5000 वर पण मोदी सरकारमुळे आता डिसेंबर महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतरगत बाजरामध्ये सोयाबीनचा भाव टक्के होणार 5000 वर आणि मोदी सरकार डिसेंबर महिनामध्ये असा कोणता महानिर्णय निर्णय घेणार आहे की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के होणार या ठिकाणी पाच हजार पवार या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट कि आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा डिसेंबर महिन्यात शंभर टक्के होणार पाच हजार पण पण मोदी सरकारमुळे आता डिसेंबर महिन्यात अस काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा मोदी सरकारमुळे शंभर टक्के होणार पाच हजार पण आणि मोदी सरकार आता डिसेंबर महिन्यात सोयाबीन बाबतीत असा कोणता महानिर्णय आणू शकते की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव पाच हजार होण्याचा मार्ग इथून पुढे होणार शंभर टक्के खोला या सर्वात महत्वाच्या प्रश्नांची चला आता घेऊयात एक एक करून सविस्तर उत्तरे बघा मित्रांनो मग मोदी सरकार असा कोणता महानिर्णय घेऊ शकते डिसेंबर महिन्यात की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के या ठिकाणी पाच हजार पल्ल्याड जाणार चला बघूयात तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये दे असणारी सोयाबीनची बाजारभाव पात्री कुठं तरी चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे बघा मित्रांनो नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जे घवघवीत गव यश या ठिकाणी सरकारला म्हणजे महायुतीला प्राप्त झालंय आता कुठतरी तरी त्याची परतफेड करण्याची वेळ आले आहे असं समजून मोदी सरकार एक तारखेपासून आता मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दराने मोठ्या प्रमाणात हमी भावावरती सोयाबीन खरेदी सुरू करताना दिसणार आहे आणि मोदी सरकारची सुरू होणारी ही जी सोयाबीनची महाखरेदी आहे त्याच्यामुळे आपल्याला सोयाबीनची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढताना दिसेल आणि त्याचबरोबर व्यापाऱ्यांना जर सोयाबीनचा स्टॉक करायचा असेल तर व्यापाऱ्यांना काय करावं लागणार आहे मग चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दरापेक्षा जास्त दरांत सोयाबीनची खरेदी करावी लागणार आहे हे एक महत्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे आपल्याला देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार जाताना दिसेल आणि त्याचबरोबर मोदी सरकार डिसेंबर महिन्यात सोयापेंड वर जी निर्यात आहे त्याला अनुदान देण्याची शक्यता आहे म्हणजे पेंड निर्यात करण्यासाठी मोदी सरकार प्रोत्साहन देऊ शकते आणि सोयापेंडीचा भाव वाढला की मग आपोआप सोयाबीनचा भाव वाढल्याशिवाय राहणार नाही तरी या असणाऱ्या महत्वाच्या दोन महानिर्णयांमुळे आपल्या डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी पाच हजार पार होताना दिसला तर मला वाटते अजिबात आश्चर्य वाटायला नको तर लक्षात ठेवा मित्रांनो की आपल्याला या ठिकाणी डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव हा सुरुवातीला चार हजार तीनशे ते चार हजार आठशे आणि त्यानंतर पाच हजार पार होताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको पण विक्रीचा विचार करत असाल तर घाई नको गडबड नको आपल्याला या ठिकाणी डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा सा बाजारभाव साडेचार हजार पार जाताना दिसला की त्यानंतर प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने तपे तपे सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ला या ठिकाणी ऑल करायच्या प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदयल लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार